परभणी शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम मैदानात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, अमृत महोत्सव व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं झालेल्या राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना झाला. विजेतेपद नांदेड येथील जोहर क्रिकेट अकॅडमीने तर उपविजेतेपद परभणीतील जवाहर क्रिकेट अकॅडमीने पटकावले. हा अंतिम सामना पाहण्यासाठी स्टेडियम मैदानावर क्रिकेटप्रेमींनी मोठी गर्दी केली. येथील शिवतेज मित्र मंडळाच्या वतीनं सहा जानेवारी पासून आयोजित या स्पर्धेचा समारोप रविवार एकवीस जानेवारी रोजी झाला. या स्पर्धेत राज्यभरातून अठ्ठावीस संघांनी सहभाग नोंदवला. रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात नांदेडच्या जोहर क्रिकेट क्लबने परभणीच्या जवाहर क्रिकेट अकॅ- अकॅडमीच्या एकावन्न धावांनी पराभव करून स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. जवाहर संघाने वीस षटकात आठ बाद दोनशे एक धावा पटकावून तगडे आव्हान दिले होते. त्यामध्ये ओमरला त्यांच्या एकोणतीस, यश यादव यांच्या अडतीस, शमशुजमा काझी यांच्या चौवेचाळीस तर ओबेद खान यांच्या चाळीस धावांचा समावेश होता. परभणीच्या जयदीप भराडे व गोविंद हिंगे यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. प्रत्यु प्रत्युत्तरात जवाहर संघ सतराव्या षटकात एकशे पन्नास धावा काढून सर्व बाद झाला. त्यामध्ये नारायण कानळे याची एकतर्फी चौऱ्याऐंशी धावाची खेळी वाया गेली. ओमकार मोहिते तेवीस व सूरज राय तेवीस धावांचे योगदान दिले. नांदेडच्या शमसुद्दुमा खाझी यांनी भेदक मारा करीत चार गडी तर आदर्श यादव व सँडी पाटील यांनी प्रत्येकी दोन गडी बाद करीत विजयाला गवसणी घातली. स्पर्धेचे पारितोषिक वितरण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी महापौर प्रताप देशमुख, भाजपाचे विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, प्रमोद वाकोळकर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष संतोष बोबडे, विजय जामकर, राजेश देशमुख यांच्या प्रमुख उपस्थित झाले. विजेत्या जवाहर संघाला रोख दीड लाख रुपये व करंडक, उपविजेता जवाहर संघाला रोख पंच्याहत्तर हजार रुपये व करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. मालिकावीर म्हणून जवाहर परभणीच्या नारायण कानडे यास रोख पंधरा हजार रुपये, सामनावीर म्हणून नांदेडच्या शमसुद्दा काझी, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून बीडच्या नासिर मोमीन व उत्कृष्ट फलंदाज म्हणून तुळशी परभणीच्या संतोष वाघमारे यांच्या प्रत्येकी सात हजार रुपये पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यावेळी संतोष देशमुख, विनोद कदम, आकाश लहाने, विश्वजित बुधवंत, अक्षय देशमुख, श्याम खोबे, भीमा वायवळ, विजय धरणे, नयूमभाई, प्रवीण देशमुख, संदीप टेंगसे, सुरेंद्र रोडगे, विक्रम बांगर आदीची यावेळी उपस्थिती होती. स्पर्धेच्या यशस्वीसाठी सुदर्शन काळे, किरण तळेकर, सुमंत वाघ, विक्रम बांगर, दीपक वारकरी, अक्षय जगताप, वैभव वळकर, सचिन शिंदे, आनंद बायस, विकास येलकुल्ला, नारायण गीते, सुमेध घासावंत, विक्रम बंगर, युसुफ, सुनील गोल गोलेगावकर, रोहन तराडे आदींनी पुढाकार घेतला.